सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील राजकीय घडामोडीनंतर शिवसेनेनं भाजप राजवटीतील पालिकेतील भ्रष्टाचारावर आता लक्ष केंद्रित केलेलं आहे. नागरिकांचा वाढता रोष लक्षात घेता उद्धव सेनेनं आता सेल्फी विथ खड्डा जनआंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. आज गुरुवारी मनपाच्या अतिरिक्त आयुक्त यांना या आंदोलनाबाबतचं निवेदन देण्यात आलेलं आहे. आज निवेदन दिल्यानंतर ठाकरे गटाकडून हे जनआंदोलन उभारलं जाणार आहे. पाच वर्ष पंधराशे कोटींची उधळपट्टी करून शहरात रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. दरवर्षी रस्ते दुरुस्तीकरता वीस ते तीस कोटी रुपये अतिरिक्त खर्च होतो. त्यानंतर देखील खड्ड्यांपासून नाशिककरांची सुटका झालेली नाही. साही विभागात खड्ड्यात रस्ते हरवलेले आहेत. महापालिका ठोस कारवाई करत नसल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेनं सेल्फी विथ खड्डा हे जन आंदोलन आजपासून हाती घेतलं आहे.
हे रस्त्यावर उतरणार आहे. खरं तर अनेक मुद्दे आहे, पण आज सर्वात प्रथम मुद्दा असा आहे की शहरामध्ये पडलेले खड्डे. त्याचं कारण आहे की साडेतीन वर्ष साडेतीन वर्षापासून या संपूर्ण महानगरपालिकेवर प्रशासकाचा का कारभार चालू आहे आणि प्रशासक कसा कारभार करतो हे आम्ही बघितलेलं आहे. स्वतः मी या शहराचा उपमहापौर होतो, मला माहिती आहे प्रशासक कसा कारभार करतो. जेणेकरून या ठिकाणी बॉडी असती तर एक चांगल्या प्रकारे का कारभार हाताळण्यात आला असता. तर माझं एवढंच एक विनंती आहे आणि जनतेकडनं एकच अपेक्षा आहे की हे लवकरात लवकर खड्डे असतील हे बुजवण्यात यावे. आणि एम एन जी एल जो आहे, ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे, त्यांची मुजोरी या शहरामध्ये चालू आहे. सगळ्या ठिकाणी शहरभर रस्ते फोडले आहे. कुठल्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट जी कॉ ज्यांची वर्क ऑर्डरप्रमाणे काम करत नाही. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की shivsena पक्षाच्या वतीने एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावे, नाहीतर एक जन आंदोलन असं उभं करण्यात येईल.
मनपा प्रशासन आयुक्त सर्व लोकांना निवेदन देऊन सर्व शहराची परास परिस्थिती समजून सांगितली, परंतु तुम्ही जर बघितलं तर शहरात प्रचंड खड्डे झाले. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच समजत नाही. त्याच्यामुळे shivsena आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व शहरामध्ये सेल्फी विथ खड्ड्याचं आयोजन आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज त्यांना इंटिमेट केलं आहे की येणाऱ्या चार ते पाच दिवसात तुम्ही हे सर्व शहराचे खड्डे बुजवा, नाही तर परत जन आंदोलन छेडण्यात येईल. हे सरकार आणि यांच्या अखत्यारीत चालणारा सर्व महाराष्ट्रातला कारभार जो आहे महापालिकांचा हा कसा चालू आहे, इथं तुम्हाला पालकमंत्री नाही आहे, टेंडर पैसे खाण्यात, लोक फोडण्यात तोडण्यात हे मग्न आहेत, परंतु जनता शंभर टक्के यांचा बेत बघल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला रस्ते पाहिजे, बाकी काहीच नको. अनेक मुद्दे होते पण आज आम्ही रस्त्यावर कॉन्सन्ट्रेशन केलेले, नाही तर जे काही परिणाम होतील याला प्रशासन हे जबाबदार असेल.
ठाकरे गटाच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या या आंदोलनाप्रसंगी उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी आमदार वसंत गीते, विनायक पांडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. विभाग प्रमुख तसेच शाखा प्रमुखांनी नागरिकांसोबत खड्ड्यांसमोर सेल्फी काढून ते सेल्फी विथ खड्डा अथवा नाशिक खड्डा आंदोलन किंवा स्मार्ट सिटी या हॅशटॅगसह पोस्ट करावे असे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.